नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज पंधरा जानेवारी दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण पंधरा जानेवारी ते तेवीस जानेवारी या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम डब्ल्यू डी हा जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पर्वतरांगांच्या भागात आलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा थोड्याफार हिमवृष्टीचा अंदाज आहे. उर्वरित बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावर सध्या कोणतीही सिस्टीम सक्रिय नाही आहे आणि राज्याच्या आसपाससुद्धा कोणती सिस्टीम सक्रिय नाही. त्याच्यामुळे आपल्या राज्यात काय पंधरा जानेवारी ते वीस जानेवारीच्या दरम्यान हवामान हे मुख्यत्वे स्वच्छ राहील. दिवसाच्या तापमानात वाढ झालेली आहे. रात्रीचं तापमान हळूहळू कमी होईल. अजून दोन दिवसानंतर थंडीचं प्रमाण थोडंफार मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात वाढणार आहे. आणि वीस जानेवारी ते तेवीस जानेवारीच्या दरम्यान विदर्भातील पूर्वेकडच्या जिल्ह्यात थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल. भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता नाही आहे. त्याच्यानंतर पंधरा जानेवारी ते तेवीस जानेवारीपर्यंत जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर पंधरा जानेवारी ते तेवीस जानेवारी राज्यात कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. विदर्भात मागाशी सांगितल्याप्रमाणे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर या भागात वीस जानेवारी ते तेवीस जानेवारीच्या दरम्यान थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल, पण पावसाची शक्यताही नाही आहे. थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर अजून दोन दिवसांनी सतरा आणि अठरा जानेवारीपासून थोडंफार उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रात थोडीफार थंडी वाढेल. बाकी तापमान हे दिवसाचं तापमान हे सर्व जिल्ह्यातून वाढलेलं दिसत आहे आणि पुढील काही दिवसात सुद्धा हे तापमान जास्तच राहील. बाकी तेवीस जानेवारीपर्यंत तरी राज्यात कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता पंधरा जानेवारी ते तेवीस जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.